बाई, पाटलाला बोलवलंय खरं, कोणी बघून म्हणजे झालं.
लई दिवसातून बोलवले,
हा प्लॅन सक्सेसफुल व्हायला पाहिजे आता माझा.
मस्त ताव मारतो.
काय होतंय काय.
काय ग सुमन, लई दिवसातून बोलवले ग मला.
हा हो पाटील,
हा
बोलवलं आता म्हणलं तुम्ही लईच दिवस झाले मागे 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 करते माझ्या.
मग तरी पण तू मला काय बघतच नव्हती अगं.
पण ते कसं आहे, कुत्र्याला पण किंमत देतात, पण तुम्हाला मी किंमत नाही ना दिली पाटील.
हा मग एकदा किंमत दे की मग बघ. हा
हा, त्याच्यासाठी तर बोलवलंय ना.
मग चल की, लई दिवस झालं ग तुझ्या मागाला.
एवढीही घाई करू नका, ऐकून घ्या मी कशासाठी बोलवलंय तुम्हाला.
कशासाठी बोलवलंय?
अहो, माझा नवरा ना गावाला गेलाय.
हा हाय का नाही?
मला काय बोलायचंय ते तर ऐकून घ्या अगोदर.
मग आपल्याला काय ते करायचंय?
एवढी घाई बरी नाही पाटील, 4-5 दिवस बाकी आहेत अगोदर, मग जे आपलं काय आहे ते
आता ह्याच्या आधी किती दिवस घालवले, आता अजून 4-5 दिवस.
बासकी.
काय बास की, आता एवढ्या दिवसाचं कुठं तर जरा काढू की कसर. हा
हीच पटत नाही पाटील, सारखं सारखं सारखं. मग मी बोलवले ना आता तुम्हाला, तर समजून घ्या ना.
मग चल की.
असं काय बघताय?
अगं तू आहेस तशी, एकतर किती दिवस झालं तुझ्या मागं बाकीचे लागलेत तरी तू त्यांना भाव देत नाही. हा मी सुद्धा किती दिवस तुझ्या मागं लागलो होतो तरी बी मला भाव दिला नाहीस तू.
आओ पाटील,
मग आता भाव दिलास तर मग चल की.
अहो पाटील, मी आहे सुंदर दिसायला.
मग आहे
तुम्हाला माहितीये का, गावातली सर्व पोरं माझ्या मागं लागल्यात, पण मी ना फक्त तुमच्या फिदा आहे.
आता कशी आली आहे का नाही? हा
चला.
जायचं लगेच?
हा चला ना, चला.
चल ना.
हो पाटील,
हे बघ, हेच मला कळत नाही, मी किती उतावळा झालोय आणि तू असे जवळ आले की दूर करते. हा
पाटील, तुम्ही मला आधीपासूनच आवडत होते, पण कसं आहे ना, चार चौघामध्ये बरं वाटत नाही ना.
आहे का नाही? म्हणून तर मी तुझ्या मागं मागं येत होतो आणि म्हणत होतो की मला आता असं झालंय ना, तुझ्याकडे बघितलं की काहीच सुचत नाही.
हे असं काय आहे माझ्यात?
अगं तुझ्यात काय कमी आहे? तुझ्यामध्ये सगळंच भरलेलं आहे, नुसतं खास मन भरलेलं आहे. काय तुझं ती कंबर, काय तुझं ते बांधा, काय तुझं ते हात.
पाटील ऐका आता मी काय म्हणते.
हा
अहो
बोल लवकर मला.
कसं आहे, चूल माझी ना आता बंद पडली.
हे चूल पेटू दे, माझा गॅस पेटव की.
मग पण त्यात माझा नवरा ये नाही, माहिती आहे ना तुम्हाला.
मग तो काय करतो आता? गेलाय म्हणलीस की 2-4 दिवस. हा
हे बघा, माझ्या नवऱ्याने मोत्याचा हार केले, किती 1.25 लाखाचा. कसं आहे?
अगं ते मोत्याचा हार दे तिकडे टाकून, तुला हिरे माणिक मोत्याचा असा जंजिरासारखा असा हार घालेन ना तुझ्या अंगावर की तुला काय घालायचीच बाकी दागिना गरज नाही, सगळं तू झाकूनच जाशील त्या दागिन्यात.
अहो पाटील, मी दिसते अशी नाही, म्हणजे मला माझ्या म्हणण्याचा उद्देश कळेल तुम्हाला आता लगेच, उद्या परवा कळेल ना.
हा कशी आहे मग? हा मला आत्ता कळू दे की, आत्ता कळू दे ग.
नाही ना,
आता आहे ना लय उतावळा झालोय मी. हा
तुम्ही लईच घाई करता.
मग आता किती दिवस थांबायचं? किती दिवस झालं तुझ्या माग आहे, तरी पण तू मला भाव देत नव्हती, आणि आता मिळालीस तर घाई करतोय म्हणते. मग कावा करायचं मी घाई? हा अशा पाखराला बघितल्यावर माणूस सोडल का? हा अगं तुझ्याकडे बघितलं की माणूस येडं होतंय.
अच्छा,
मग तो आहेच तशी आग आग आग,
अहो तुम्ही पण खूप सुंदर दिसता.
मग तरी पण माझ्याकडं
तुमच्यात तर काय कमी आहे पाटील, गळ्यात चेन आहे, एवढ्या भारी मिशा आहेत,
आहा.
आणि काय ते तुम्ही दिसता, तुमची टोपी, हा तुमचा पायजमा, आणि ते तुमची घडी तर ना अंगठी.
अंगठीचं पेटू दे, मला काय पाहिजे ते सांग, ते सारखं नको सांगू तू. कवाच्यानं झालं नुसतं अंगठीन कपडे पेटू दे का? माझ्याकडे लय पडलंय भरलंय ती, तुला पाहिजे तेवढं देतो, पण जे करायचं ते चल की करू.
मग
हा
मग जायचंय ना, खरेदी करायची ना, काय काय खरेदी करायची?
तुला काय पाहिजे सांग, काय पाहिजे? हा काय पाहिजे?
पाटील, हा अहो, काय वागला पाटील? गाव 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 गाव. लाज वाटली पाहिजे ना.
हे अरे काय झालं?
काय काय झालं?
हा?
हा, काय झालं म्हणजे?
हा.
अगं सुमे, वाटलं नव्हतं तू अशी वागशील म्हणून. हा?
अरे ना, मी ऐकून घे.
काय ऐकून?
तसं काय नाही पाटील, बोललं ना पटकन.
अहो अगं मी कुठं काय केलंय?
काय नाही नाही, तुम्ही काय केलंय तवा?
काहीच नाही, सांगत होतो तिला मी.
तुम्ही इथं पेंडी काढून फक्त गोट्या खेळत होता ना.
हा?
हा?
अरे काहीच नाही मी.
सुमे, लाज वाटली पाहिजे सुमे. अगं मला वाटलं तुझ्या नवरा दोन चार दिवस बाहेर जातो म्हणून कदाचित तुला मी आवडत असेल, म्हणून माझ्या जवळ येत असशील तू. पण तू तर लईच वेगळी वागायला लागली. हा, तू तर पाटलाला जवळ घ्यायला लागली. हा.
अरे काहीच नाही तसलं, तू काय बी कसं सांगतो र?
हा का?
हा मग.
पाटील, लक्षात ठेवा, आज तुम्ही इथं पॅन्ट काढली ना, उद्या हीच पॅन्ट काढून तुम्हाला अख्ख्या गावाला नागडं नाही फिरव.
जा दाखव.
लक्षात ठेवा.
आणि काय करणार आहेस तू?
काय करणार आहे?
हा.
सुमे, काय करणार आहे सांग जरा.
पाटील, काय पुरावा आहे माझ्याकडं, कळलं का?
आयला तुम्ही हे केलंय वैर नाटक.
तुम्ही लय नामेच्या आणि माझ्या आडवं येत होता ना, हे तर आता तुम्ही ना आमच्या दोघांच्या मध्ये आडवे आले ना,
तुम
सर अख्ख्या गावामध्ये व्हायरल करल, कळलं?
आता तरी सुमीने पायांचा काढलाय, नंतर अंडरपॅन्ट काढून तुम्हाला हिंडवीन गावात ती.
हा.
कळलं का?
हा नाम्या माझा आहे, ते माझाच आहे, कळलं?
हा, आणि मी सुमीच आहे. <laughs> सुमी माझी आहे, मी सुमीच आहे.
हा.
पाटला असं बटाट्याकडे डोळं काय वाटतो नाही ग.
बघून घेईन मी तुमचं.
हा.
मला फसवताय होय?
तोच आज बघितलंय आम्ही, गावाला दाखवीन आता.
हा?
हा.
आमच्यापाशी पुरावा आहे बघ.
कसा पॅन्ट काढतोय हा.
गावातून ना कपडे हे ठेवणार नाही तुझ्या अंगावरती, असे ना लोक ना गाडव्यावर नाही घोड्यावर वरात काढतील तुझी, कळलं?
आणि गोड्याचा केवढा असतो तुला माहिती आहे मग.
आणि हे ना केस वगैरे छाटी होईल, कळलं?
हा.
त्यामुळं ना हे नजर ना चांगली ठेवायची काय.
सुमी लाडाने काय बोलत ते हाकलून त्याला पटकन.
अ पाटील.
मी पण बघन, तुम्हा दोघांना पण बघून घेईन.
हे? हा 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 हा
अच्छा अच्छा.
तू नको शिकू मला पण, आणि तुला पण आहे ना, मग मी बघतो.
हा.
अच्छा अच्छा, बर बर बर, अच्छा.
शहाणपणा करू नकोस.
निघा.
अरे तुझी नियत काय आहे ती बघ तुझ्या गांडीत.
तुम्हाला आत्ता मला दिसलंय तुम्ही हे उद्योग केलेला, मग तुम्ही हाय मी पण हाय. हे जर काय कुठं कळलं मग मी पण बघतो.
सुमे.
मला बी म्हणतात गाजरे पाटील.
अरे नाम्या, तू कशाला काळजी करतोय, मी आहे ना.
त्याला हाकाल पहिला इथून.
कशा आहे बघितलं ना, निघा.
हट.
हे? आला.
सुमी, तू सांगितलेला डाव केला बघ आपण.
ना, मला वाटलं नव्हतं. आणि कुठे होता आणि एवढ्या वेळ लावतेत का मूर्त्या?
आपण सुमी, आणि तुला बी अक्कल का गाडी? हा, मला म्हणली मी फक्त जवळ बसीन आणि हळूहळू पदर पर खाली घ्यायला लागली त्याच्या पुढं.
का? अरे मग जवळच बसली, तू आला नाही मग काय करायचं?
मी आलो घाई घाई तुया पदर पाडताना बघितल्यावर मला लईच माझ्या डोंगरच उघडा दिसला मला डायरेक्ट.
अरे नाम्या,
ऐक ना, तुला आता अशा साडीत बघून आहे ना मला काय रावा ना बघ. हा, आता चल, मला तुझ्या डोंगरावर चढ दे एकदा.
मग
हा,
हे सर, तुझं घेऊन जातेच काय असतं. बरं चल चल चल.
चल लवकर आईच्या.